देशात 18 पगड जातींना पारंपरिक व्यवसाय शतकानुशतक हा सुरू आहे. लोहार, सुतार, कुंभार, शिल्पकार, चर्मकार, गवंडी, विणकर, नाभिक, धोबी, शिंपी अशा वेगवेगळ्या 18 पगड जाती की ज्या या देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीने स्वतःचा व्यवसाय हा पारंपरिक व्यवसाय म्हणून सातत्याने करतात. या व्यवसायांना सपोर्ट करण्याचं काम पंतप्रधान विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं. 13,000 कोटी रुपयाची ही योजना, 3 लाखापर्यंत तारणमुक्त कर्ज व्यवस्था या योजनेतून करण्यात आली आहे. या योजनेमध्ये उपकरणं असतील, मार्केटिंगसाठी सपोर्ट असेल, यासाठी 15,000 रुपये देण्याचं ठरवण्यात आलं. देशभरामध्ये जवळजवळ 1 कोटी 92 लाख अर्ज विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून आलेले आपण पाहिले. जवळपास 10 लाख अर्जांची प्रोसेसिंगही पूर्ण करण्यात आलेली आहे. 1 कोटी 11 लाख अर्ज पहिल्या स्टेज पासून तिसऱ्या स्टेज पर्यंत त्यांच्या छाननीच्या प्रक्रियाही पूर्ण झाल्या आहेत. देशभरामध्ये आज विश्वकर्मा योजना जी आहे ती एवढी पॉप्युलर झाली आहे की 18 पगड जातींना हे खऱ्या अर्थाने वरदान ठरलेली आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.